इकडे आहे पेयान पार्क. फायनली काम झालेलं आहे आणि ते बोलले की दोन तीन दिवस कसं करतोय दाखव. अरे बापरे, कसं झोपतं, कसं झोप सगळं. म्हणजे नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. हो, हे बघ बेबी, हे घालायचं याच्यात चल. सर सगळ्यात छान बेबी, ए बेबी नाही बेटा, बेटा हात नाही लावायचं, असं नाही करायचं. शान बाळ आहे ना तू, शान बाळ आहे ना. आओ हे बघ, हे कर बरं, हे मग मला मदत कर, चल ते आण इकडे, ते आण इकडे, हे आण, चल याच्यात घाल याच्यात. तर इथं मी ना काल सगळे बेडशीट्स, सॉरी सोफ्याचे कवर आणि ह्याचे कवर साफ केलेले. तर म्हटलं चला आज ते सगळं टाकून देऊयात. हे माझ्या मागे मागेच रिपीट करतो. थांब, हां तू जा, त्याला बोलायचं का तुला? घे मग त्याला, जा आण त्याला, घे बोलायला. जे मला काम करायचं असतं ना त्याच्यामध्ये मध्येच अव्यांशला करायचं असतं. असंच काहीच काहीसं चालू आहे, असू दे त्याला पण. औ आणि हे कशाला घेतलं बेटा तू? ते मम्माच आहे ना? तू कशाला घेतलं हातामध्ये? लागेल ना मला, असं काय करतो? हो, thank you baby. आ बस, आ बस, इथं ठेवा, ठेवा इथे, आता नको हात लावू, मम्मा काम करू दे पटपट. तर असं म्हटलं चला उशांच्या खोळी आता ठेवून देऊया पटपट पटपट. मी इथं उशांच्या खोळ्यांमध्ये उशा घालते आणि अव्यांश ते त्याच्यावरती पाय देत उभा राहिला. अहो बेटा, मी कसं काम करायचं? हां, कसं काम करायचं मम्माने? <laughs> डान्स, हे डान्स. उशांच्या खोळीवर मी काम करते त्याच्यावरती डान्स करतो छान. हां थांब, त्याला त्याशी बोलायचं का आपण? त्याला चालू करून देत, थांब. हां बोल, हॅलो, तू बोल. Thank you baby. माझं बच्चे आहे ना, कुठेही माझं वस्तू पडली असेल, म्हणजे क्लच असेल किंवा रबर बँड असेल, लगेच आणून देतं. Thank you baby आणि thank you baby. आणि thank you म्हटलं ना की तिला असं प्राऊड फील होतं. तो असा एका साईडने असं बघत असतो. Thank you baby, I love you baby. दे मला देतोय का? Thank you baby, thank you baby, thank you baby.
अरे अव्यांश झोपला का काय? अव्यांश परत झोपला, परत झोपला. अरे बापरे, उशीवर झोपला. अरे बापरे, अव्यांश पोहतोय. अरे बापरे, कसा दाखव दाखव कसं करतो, तुम्हाला दाखवते, दाखव कसं करतोय, दाखव. अरे बापरे, कसं झोपतो, कसं झोपतो अव्यांश. अरे बापरे, अव्यांश असं झोपतोय. <laughs> अरे बापरे, अव्यांश झोपतोय बाबा, अव्यांश झोपतोय. ते सोफे रबर बँड आणतो का? माझं काम ऐकतो सगळे. गुणी मुलगा. आण बेटा. हां, thank you baby. They rubber band दे. हां दे, thank you baby. आणि ते कंगवा खाली पडलाय तो पण दे बेटा, दे बेटा. आता तर सगळे काम ऐकतोय बाबा, नंतर माहिती नाही. Thank you baby. दे बेटा. हां, ते टी व्हीच रिमोट दान इकडे मम्माकडे, ते रिमोट दे. दे. हां, thank you baby. हां, ते पण देतो का? हां दे, तेच काम झालं. Thank you baby. अच्छा बापरे, आबाची माळ आहे. Thank you baby. गळ्यात घालतो का? कशी घालायची गळ्यात? दाखव. हे बघ, अशी घालायची ना? तू घाल, दाखवून दाखव दाखव. नाही आता मूड नाही त्याचा, नाहीतर मस्तपैकी पप्पांची माळ घेतो आणि सगळं सामान मला असं जमा करून देतो. कुठे काही पडलेलं असेल तेव्हा ते चार्जर घेऊन, <laughs> चार्जर आता माझ्याकडे घेऊन येईल ना. गंमत बघ त्याची. काय करायचं बेटा? ठेवून द्यायचं? दे, ठेवून द्यायचं बेटा. जा डॅडाकडे देऊन ये. वय डॅडाला द्या आणि जा. काम करतो ना डॅडा, तिथं द्या. आता तो इकडे काम चालू आहे त्याचं. इकडे इकडे या रूममध्ये, आपल्या बेडरूममध्ये. आणि जा आपल्या बेडरूममध्ये डॅडा कुठे आहे? देऊन ये चार्जर, जा फोन चार्जिंग करायला आणि जा. ते पण लगेच असं त्याची काय कामं चालूच असतात काही ना काही. तुला चार्जर घेऊन आलाय रे तो. सगळं असं स्वच्छ स्वच्छ झालं ना, खूप भारी वाटतं. सोफे, कर्टन्स, पिलो कवर्स, भारी वाटतं एकदम. का रे तू दिला नाही डॅडाला? त्याला का नाही दिला तू? त्याला पाहिजे होतं ना. तुझ्याकडे आला रे, लपाछपी खेळतोय.
आ दा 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 दिलं डॅडाला? नाही दिलं बेटा, का नाही दिलं? आता मला सगळ्या ह्या ठेवून द्यायच्यात, लावायच्या सोफ्यांना. का नाही दिलं बेटा? जा बरं, दे बरं. आला आला तो इकडे आला तो, हा ना? भेटला तुला बॉल? बॉल भेटला बेटा? बॉल भेटला? हो हो, खेळा. तर मी निघाली आता माझ्या महत्वाच्या कामासाठी. मी तुम्हाला भेटून तिथे. तर मी आज असं केस हाफ बांधलेले आहेत. चला सर, तर माझं काम झालेलं आहे आधारचं आणि तशी स्लिप मिळालेली आहे. नंबर चलो, गाडी बँक पार्कला होती. सो इकडे आहे पे अँड पार्क आहे महानगरपालिकेची पे अँड पार्क.
फायनली काम झालेलं आहे आणि ते बोलले की दोन तीन दिवसामध्ये तुमचं अपडेट होऊन जाईल मोबाईल नंबर. तर जास्त काय वेळ लागला नाही आहे. आता मी काय काय असतं काय काय नाही हे तुम्हाला मी पुढे पुढे ब्लॉग कंटिन्यू करते आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित सांगते. आता मला लागली आहे खूप सगळे भूक. मी मंदिरात गेली होती पण ती खूप लाईन होती, म्हटलं तीन साडेतीनला जाऊयात म्हणजे थोडीशी गर्दी पण कमी होईल. तर मी आत्ता आली घरी आणि बाकीचं करते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. बाय.
रिलेटेड काम करायला मी आज गेली होती आपलं जे आमच्या इथे जे आहे क्षेत्रीय कार्यालय तिथे. तर तिथे आधार रिलेटेड म्हणजे तुमचं आधार कार्ड चेंज करायचं असेल, नाव चेंज करायचं असेल, नंबर चेंज करायचा असेल किंवा ॲड्रेस चेंज करायचा असेल, रिलेटेड काही कामं असतील तर ते तिथे होतात. तर लाईन तर गेल्यानंतर लाईन तर होतीच आणि नॉर्मली त्याचा टायमिंग होता साडेनऊ ते पाच. तर तिथं बाहेर लिहिलेलं आहे की आधी टोकन घ्या आणि मग शंभरच लोकं पहिले हे होतील, पहिल्यांदाच तीस लोकं, असं भरपूर काही काही लिहिलं आहे, पण त्याच्यावरती जायचं नाही. तर जे येतील त्यांचं लाईन लावायची आणि जे येतील त्या हिशोबाने त्यांचा नंबर असतो. दुसरी गोष्ट म्हणजे साडेनऊ वाजताच ऑफिस चालू होतो. Monday to Friday, Saturday Sunday हा ऑफ असतो. जर तुमच्याकडे फोर व्हीलर असेल किंवा टू व्हीलर असेल तर पार्किंगची सुविधा आहे, बट पे अँड पार्क आहे. तर माझी टू व्हीलरची पार्किंगचे मला चार्जेस होते दहा रुपये आणि फोर व्हीलरचे किती हे मी नाही विचारलं, बट आतमध्ये पार्किंगची सोय आहे. दुसरी गोष्ट म्हणजे म्हणजे बऱ्याच वेळेस असं होतं ना की पार्क मिळते की नाही असं बऱ्याच मनामध्ये लोकांच्या असतं. तर त्याच्यामुळे त्याचं टेन्शन नाही आहे. तुमच्याकडे टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, आरामात जाऊ शकता. पार्किंगची सोय तिथं अवेलेबल आहे. महापार महानगरपालिकेच्या बेसमेंटलाच म्हणजे इन एंट्री करतानाच आहे. आणि ते जे आधार कार्ड रिलेटेड जे ऑफिस आहे, जसं आपण गाडी पार्क करून येतो ना, लगेच आहे. तर तुम्ही मेन ज्या बिल्डिंगमध्ये आतमध्ये जाण्याच्या आधी इकडूनसुद्धा एंट्री करून जाऊ शकता. दोन साईडनी एंट्री आहे त्याला. आधार कार्डचं सेक्शन अगदी खालीच आहे. तर जिथं आकार वगैरे कर वगैरे भरला जातो त्या ए जवळ आहे ऑफिस ते सेक्शन. आणि मग तिथे दोन मुलं बसतात. तर दोन्ही ठिकाणी लाईन लावू शकता आधार कार्ड रिलेटेड काम करण्यासाठी. तर मी काय मी एक डोकं लावलं, जिथे कमी लाईन होती ना, तर पहिली गोष्ट म्हणजे तुमचं काय काम, मला तर मी जेव्हा गेली ना तेव्हा मला माहिती नव्हतं की इथं माझं नंबर चेंजवालं काम होईल की नाही, म्हणून मी थोडीशी पुढे जाऊन रिक्वेस्ट केली की एका काकाला की प्लीज तिथे विचारा की मोबाईल नंबर अपडेटचं फक्त काम आहे ते होईल का. तर ते बोलले होईल, लाईनमध्ये थांबा. तर मग म्हटलं चला होईल. तर कारण बरेच जे नवीन लोकं यायचे ना त्यांना माहीतच नव्हतं, ते सगळे विचारायचे की इथं होईल का, काही होईल का. तर मग मी त्यांना पण मदत केली की म्हटलं होईल काका, लाईन लावा आणि जेव्हा नंबर येईल तेव्हा तुम्हाला तुमचं जे काय काम आहे ते. तर माझ्या मागे ना एक सिक्युरिटी अंकल होते, म्हणजे आपले जे घरांचे सिक्युरिटीज वगैरे असतात तसे एक अंकल होते आणि त्यांचं काहीतरी काम होतं.
जन्मतारीखचा जो इयर आहे ते फक्त चेंज करायचं होतं. तर त्यांनी त्यांच्याच हिशोबाने त्यांनी जे काही डॉक्युमेंट आणलेले ते आणलेले, ते माझ्या मागे त्यांचा नंबर होता. तर मग मी माझा नंबर वगैरे आला तर मला फक्त नंबर चेंज करायचा होता. जर तुम्हाला फक्त मोबाईल नंबर चेंज करायचा असेल तर तुम्हाला जो नंबर चेंज करायचा आहे तेवढंच फक्त सांगायचं आहे. बाकी तुम्हाला ओरिजिनल जे तुमचं आधार कार्ड आहे ते कॅरी करायचं आहे, ते त्यां ते घेतात ते लोकं. आणि तुम्हाला जो नंबर अपडेट करायचा तो डायरेक्ट तुम्ही नंबर तिथं सांगते सांगतात ना, डायरेक्ट नंबर जो अपडेट करा तोच सांगा. जुना नंबर तुम्हाला विचारतसुद्धा नाही. तर जो आपल्याला चेंज करायचा तो तिथे सांगायचा. आणि मग त्याचं डोळ्यांची बायोमॅट्रिक घेतली जाते, फिंगरची बायोमॅट्रिक घेतली जाते, चार फिंगरची, थंबची वेगळी घेतली जाते. त्याच्यानंतर हा आईचा तर मी सांगितलं, आणि पूर्ण फेसचीसुद्धा तुमची बायोमॅट्रिक घेतली जाते फक्त नंबर चेंज करायलासुद्धा. म्हणजे कारण हे खूप महत्त्वाचं डॉक्युमेंट असल्यामुळे आपलं सगळ्या प्रकारच्या काही असेल तरी मला तर वाटतं बायोमेट्रिक ही चेंज बायोमॅट्रिक ही केलीच जाते. तर माझ्यानंतर जे काका होते ना, तर त्यांनी जस्ट विचार ते माझं जो माझं चालू होतं प्रोसेसमध्ये तोपर्यंत समोरच्या व्यक्तीने विचारलं की तुमचं काय काम आहे? तर ते म्हणे मला माझा जे जन्मतारीखचा जो वर्ष आहे ते फक्त चेंज करायचं, जे की पॅन कार्डवरती आहे ते करायचं आहे. तर मग समोरच्या व्यक्तीने सांगितलं की तुम्हाला त्याच्यासाठी जन्माचा दाखला लागेल. तर त्या व्यक्तीने शाळा सोडल्याचा दाखला आणलेला होता त्या सिक्युरिटी अंकलने. तर ते बोलले की ज्यावेळेस मी पॅन कार्डचं काम केलं ना त्यावेळेस मला जन्माचा दाखला नाही विचारला, फक्त शाळा सोडल्याच्या दाखल्यानेच माझं काम झालं. बट पॅन कार्डचं वेगळं आहे समोरचा व्यक्ती बोलला, आणि आधार कार्डचं हे काम वेगळं आहे. तर मला तरी वाटतं आधार कार्ड जास्त ऑथेंटिक आहे, कारण सगळीकडे आधार नंबर, आधार कार्ड जास्त पॉवरफुल आहे as compare to PAN card. मला आत्ता समजलं, कारण तो बोलला की पॅन कार्डचं मला काही जास्त हे नाही आहे, त्याच्यापेक्षा आधार कार्डचं महत्त्वाचं आहे. तर जिथे तुम्ही ज जन्माचा दाखला तुम्ही ज्या गावाचे आहात त्या गावाच्या ग्रामपंचायतमध्ये जा आणि तिथून तुमचा जन्माचा दाखला घेऊन या. तर शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला चालणार नाही. तर त्या काकांनी खूप रिक्वेस्ट केली, पण समोरचे व्यक्ती म्हटले की तसं होत नाही, आम्हाला तसं करता येत नाही, तुम्हाला शाळा सोडल्याचा जो दाखला आहे दाखला आहे तोच लागणार आहे, सॉरी जन्माचा जो दाखला आहे तोच लागणार आहे. तर मग माझं माझ्या कामाला अधिक लायनिंगमध्ये दहा पंधरा वीस मिनटं गेले असतील, तिथं बायोमेट्रिक आणि सगळ्या गोष्टी करायला एक पाच दहा मिनटं आणि लगेच माझं काम झालं. आणि त्याच्यासाठी मला लागले शंभर रुपये चार्ज करायला लागले, फक्त नंबर चेंज करायचा असेल तर. नॉर्मली सुट्टे पैसे कधीही अशा ठिकाणी नेलेलं बेटर राहतं. तर मग मी हंड्रेड रुपीज दिले आणि त्याची पावती पण तुम्हाला मिळाली मिळते प्रिंट स्वरूपामध्ये, तुम्हाला एक दोन मिनटं वेट करायला लागतं आणि मग पावती घेऊन मी माझी घरी आले. तर असं काहीसं प्रोसेस असते. तर जर तुमचा नंबर, आधार आधार कार्ड आणि आता नवीन आलेला आहे आधार कार्डचं, जे की आता मला करायचं आहे, जे चिप म्हणजे म्हणतो ना ते चिपवालं करायचं आहे मला. तर त्याच्यासाठी पण कसं काय आता मी जेव्हा जाईल तेव्हा मी करेल. सो चलो.